आझाद मैदानावर उपोषण, विनोद भाऊंचा विजय, विरोधक कोमात. अर्धवेळ स्त्री परिचारिका महिलांच्या न्यायहक्कासाठी विनोदभाऊ भोसले यांनी आझाद मैदान येथे उपोषण पुकारले होते. दीर्घकाळ लढलेल्या या आंदोलनाला अखेर यश लाभलं. विजय मिळाल्यानंतर विरोधकांमध्ये अचैतन्याचं वातावरण निर्माण झाले. विरोधकांनी सुरुवातीला विनोद भाऊंवर टीका करण्याचा प्रयत्न केला, परंतु विनोद भाऊंनी दिलेल्या जहरी प्रत्युत्तरामुळे ते गार पडले. त्यांनी थेट आव्हान करत म्हटलं, जर आई संघटनेसाठी सहा हजाराचा जी आर काढला असेल तर आम्ही समोरच्यांना सांगतो, नऊ हजाराचा जी आर काढून दाखवा. आई संघटनेच्या श्रमाचे श्रेय घेण्याचा प्रयत्न करू नका. तुपावरचं लोणी खाणं बंद करा. या जोरदार हल्ल्यामुळे विरोधक अक्षरशः कोमात गेले. मैदानात आता कसं वाटतंय, गारगार लागतंय अशी घोषणा दणाणून उठली. विनोद भाऊंचा उत्साह जोमात, विरोधक मात्र कोमात, असं चित्र निर्माण झालं आहे.
आता कसं वाटतंय? आता कसं वाटतंय? आता कसं वाटतंय? अरे कोण म्हणतं देत नाही? अरे कोण म्हणतं देत नाही? आता सर, आता कसं वाटतंय? आता कसं वाटतंय?
जय भीम, जय संविधान, जय शिवराय, जय आदिवासी. अ, काल आपण मुंबई आझाद मैदान या ठिकाणी आपलं गेल्या पंचवीस तारखेपासून आंदोलन चालू होतं. काल महत्त्वपूर्वक बैठक आपली मुंबई आझाद मैदान आयज आझाद मैदानातून आरोग्य संचालकांसोबत आपली बैठक झाली आणि बैठकीमध्ये अर्धवेळ स्त्री परिचारिका महिलांचा पगार सहा हजाराचा पगार करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर आयडेंटिटी कार्ड, गणवेश हा देखील देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर मी त्यांच्या पुढं ज्या महिलांचा पन्नास वर्षाच्या पुढं ज्या महिलांचं वय झालेलं आहे त्या महिलांच्या संदर्भात देखील अधिकाऱ्यांना जाब विचारला तर अधिकाऱ्यांनी मला त्या ठिकाणी सकारात्मक भूमिका अधिकाऱ्यांनी देण्यात आलेला आहे. म्हणजे एक प्रकारचा काल आम्ही आझाद मैदानावरती आई संघटनेच्या वतीनं आई संघटनेच्या वतीनं आझाद मैदानावरती गुलाल उधळला. त्याच वेळेस ही बातमी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कळाली आणि काही महिलांना काही महिलांना जे विरोधक आहे त्यांना मिरच्या लागायला लागल्या, त्यांचा ठसका झाला, कारण की त्यांना माहिती आहे या कालच्या पोऱ्यानं कालचा आलेला पोरानं आमचे दुकानं बंद केले, कारण की यांनी धंदे बांधून ठेवलेले होते. या महिलेकडून पैसे घे, त्या महिलेकडून पैसे घे, यांचे धंदे आई संघटनेने उद्ध्वस्त केले. म्हणून म्हणून या महिला आता ग्रुपवरती मेसेज टाकायला लागल्या, ग्रुपवरती बोलायला लागल्या. आम्ही अनेक दिवसापासून संघर्ष केला होता. मग मला एक म्हणायचं होतं, मग पावसाळी अधिवेशनामध्ये यांची संघटना कुठं दूध प्यायला गेली होती का, याचं देखील उत्तर देण्यात यावं. त्याचबरोबर त्याचा आम्ही आमरण उपोषण केलं, उपोषण केलं त्यावेळेस हे झोपलेले होते का? मग सहा हजाराचा जी आर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रचलित झाला. मला त्यांना चॅलेंज आहे, या महिलांना मला चॅलेंज आहे. तुम्ही मला चॅलेंज करता, मी तुम्हाला चॅलेंज करतो. मी सहा हजाराचा जी आर काढला, तुमच्यात जर दम असेल तर तुम्ही नऊ हजाराचा काढा, माझ्यात जर दम असेल तर मी बारा हजाराचा काढतो. हा चॅलेंज तुम्हाला देतो. पण महिलांची आता फसवणूक करू नका, आणि अन्यथा या महिलांचा उद्रेक झाला तर तुम्हाला जे फिरून देता हेही फिरून देणार नाही. मग नंतरून काय होईल ते आम्हाला सांगत बसू नका. आम्हाला एकच म्हणायचं आहे, आई संघटनेने काल आझाद मैदानावरती गुलाल उधळलेला आहे आणि जे माझ्यावरती टीका करता, माझ्यावरती जे बोलायला लागले, मला ते म्हणायचं आहे, कुत्रं कितीही भुकलं, एखादं कुत्रं कितीही भुकलं तर मला काही फरक पडत नाही, कारण की मी आता कुत्रे भुकायला सोडून दिलेला आहे. आता ते कुत्रं त्यांचं त्यांचं काम करतंय. मग आता कुत्रं कोणी कोणाला समजायचं, काय समजायचं ते तुम्ही समजा. पण आई संघटनेनं आझाद मैदानावरती गुलाल उधळला, त्याच्यामध्ये रायगड जिल्हा, लातूर जिल्हा, संभाजीनगर, जालना, त्याचबरोबर संभाजीनगर, जालना, पुणे, पालघर, अजून नाशिक आणि इतरही एखादा जिल्हा राहून जातो माझ्याकडून, तर त्यांचं सोलापूर, धाराशिव आणि अजून एखाद्या जिल्ह्याचं नाव जर राहून गेलं असेल तर मी खेद व्यक्त करतो.
पुणे.
आणि जळगाव जिल्हा आणि जर कोणाचं नाव राहून गेलं असेल तर दिलगिरी व्यक्त करतो. आणि ज्याही जेवढ्याही जिल्ह्यातून जेवढ्याही महिलांनी, जेवढ्याही जिल्हाध्यक्षांनी जी एकजूट दाखवली, आज सगळ्या महाराष्ट्रातून सगळ्या महाराष्ट्रातून मला फोन येत आहे, सगळ्या महाराष्ट्रातून या कामाचं कौतुक होत आहे. आणि ते जे म्हटलं होतं हा पोरगा काही करू शकणार नाही, आम्ही त्यांच्या नावावर टिकली मारली आणि हा गुलाल पाडून घेतला. ही आहे खरी आई संघटनेची ताकद. म्हणून म्हणतो असे कुत्रे कितीही भुकले आम्हाला काही फरक पडत नाही. म्हणून म्हणतो झुला झुलो झुला झुलो लेकिन बाप को मत भूलो. कारण की आई संघटना हे वादळ असं आहे, कारण की हे वादळ हळू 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 चक्रीवादळामध्ये याचं रूपांतर झालं आणि हे चक्रीवादळामध्ये जर कोणी सापडलं तर त्याचा सुपडा साफ झाल्याशिवाय राहत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचा मेन मला एक म्हणायचंय, काही महिला म्हणे की ही संघटना रजिस्टर नाहीये. अगं बाई, तुझी संघटना राज्यात काम करतं, माझं संपूर्ण देशात काम करतं, त्याच्याकरता तू डो- जास्त डोक्याला लोड घेऊ नको, नाहीतर एखादा आला तर डायरेक्ट तिकीट. त्याच्याकरता मला कसं आम्ही म्हणाल, आता कसं वाटतं, गारगार वाटतं. जय भीम, जय संविधान. म्हणून म्हणतो कसं आम्ही म्हणाल तसं. आता कसं वाटतं, गारगार वाटतं. आता कसं वाटतं, गारगार वाटतं. आहा.